भराडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, Kudal. प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब. संपर्क चौऱ्याण्णव बावीस शून्य आठ पंधरा एकोणचाळीस किंवा पंच्याऐंशी पन्नास त्र्याण्णव एकेचाळीस एकावन्न.
ठाण्यातील सिनेगॉग चौकात बॉम्ब ठेवल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे ठाणे शहर हादरून गेलंय. ठाण्यातील सिनेगॉग चौकातील ज्यू धार्मिकांच्या प्रार्थनास्थळात हा बॉम्ब ठेवल्याची माहिती समोर आली आहे. पण या माहितीत कितपत तथ्य आहे याची पुष्टी करता येणार आहे. या बॉम्बबाबतची माहिती एका अज्ञात ईमेलद्वारे देण्यात आली आहे. संबंधित माहिती समोर आल्यानंतर पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. पोलिसांनी या माहितीचं गांभीर्य ओळखून तातडीने शोधकार्याला सुरुवात केली आहे. प्रचंड मोठा पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. सिनेगॉग परिसरात अतिशय वेगाने घडामोडी घडत आहेत. ज्यू धार्मिकांच्या प्रार्थनास्थळात बॉम्ब ठेवल्याचा ईमेल प्रशासनाला प्राप्त झालाय. त्यानंतर एकच खळबळ उडाली. हा ईमेल प्राप्त झाल्यानंतर तातडीने पोलिसांचा भला मोठा फौजफाटा दाखल झाला. घटनास्थळी बॉम्ब शोधक आणि नाशक पथक दाखल झाले. दरम्यान पोलिसांकडून शोधमोहीम राबवली जाते. सुरक्षेच्या कारणास्तव वाहतूक काही काळासाठी पूर्णपणे थांबवण्यात आली आहे. चौकातील सर्व दुकाने बंद करण्यात आली आहे. परिसरात शुकशुकाट पसरलाय. चारही बाजूचे रस्ते बंद करण्यात आले आहेत. घटनास्थळी राज्य राखीव पोलीस दल, पोलीस खात्यातील सर्व वरिष्ठ पातळीचे अधिकारी दाखल झालेत. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.